नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सद्गुरू कोचिंग क्लासेसच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी सौ जयश्री राहुल मुंजाळ. आपण मागील काही भागामध्ये गणितातील मूलभूत क्रिया पाहत होतो. त्यामधील पूर्णांक संख्येच्या सर्व क्रिया आपल्या पाहून झाल्या. आता आपण अपूर्णांक संख्या पाहत आहोत. मागील भागामध्ये आपण अपूर्णांक संख्येची व्याख्या तसेच त्यातील काही व्यवहारिक उपयोग आपण पाहिले आहेत. तसेच अपूर्णांक संख्येचे प्रकार आपले पाहून झाले आहेत. तर या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अपूर्णांक संख्येचे रूपांतरण कसे करायचे, म्हणजेच conversion of fraction, mix fraction into improper fraction and proper improper fraction into mix fraction. अशा प्रकारचे आपण या व्हिडिओमध्ये आपला आजचा विषय आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Conversion of Fraction, अपूर्णांकाचे रूपांतरण. Improper fraction into mix fraction, अयोग्य अपूर्णांकाचे मिश्र अपूर्णांकात रूपांतरण. मागील भागामध्ये आपण पाहिले होते की अयोग्य अपूर्णांक म्हणजे काय आणि योग्य अपूर्णांक म्हणजे काय. ज्या अपूर्णांकाचा अंश छेदापेक्षा मोठा असतो त्या अपूर्णांकाला आपण अयोग्य अपूर्णांक म्हणजेच इम्प्रॉपर फ्रॅक्शन असे म्हणतो. इम्प्रॉपर फ्रॅक्शनचे मिक्स फ्रॅक्शनमध्ये कन्व्हर्जन करताना आपल्याला छेदाने अंशाला भागावे लागते, म्हणजेच थोडक्यात भागाकार करावा लागतो. चारने नऊला भागायचे आहे. चारच्या पाड्यात नऊ नाहीत. चारच्या पाड्यात नऊ पेक्षा लहान संख्या आठ आहे, ती आहे दोन नंबरला. चार दुने आठ, मग नऊ मधून आठ गेले, राहिला एक. ही बाकी, हा भागाकार आणि हा भाजक, म्हणजेच जी आपला भागाकार आलाय, जो भागाकार आलाय तो आपण शेजारी लिहितो, जी बाकी उरली ती वरती लिहितो आणि ज्या संख्येने आपण भागले होते, जसे की इथे चारने भागले आहे तर इथे आपण चारच लिहिले, म्हणजे याच्यामध्ये बदल होणार नाही. तर भागाकार इथे आणि बाकी इथे. इथे मी छोटासा फॉर्म्युला म्हणजे सूत्र लिहिलं आहे, भागाकार अंशाला बाकी आणि छेदाला भाजक. भाजक जसा होता तसाच राहिला आहे. तर अशा प्रकारे आपण इम्प्रॉपर फ्रॅक्शनचे म्हणजे अयोग्य अयोग्य अपूर्णांकाचे मिश्र अपूर्णांकात रूपांतरण केले आहे. दुसरं एक्झाम्पल बघूया. सेवन अपॉन थ्री थ्री थ्रीने सेव्हनला डिवाइड करायचं. Three two za six, seven minus six one. आता कोशंट आला टू आणि रिमाइंडर आलं वन. कोशंट शेजारी लिहायचा, रिमाइंडर न्यूमरेटरच्या जागी लिहायचं, डिनॉमिनेटर ॲज it is. जसं की इथे लिहिलंय quotient, remainder and divisor. Divisor जसा होता तसाच ठेवायचा, जो डिनॉमिनेटर होता तोच आपण इथे ठेवला आणि रिमाइंडर वरती आणि कोशंट बाजूला मोठ्या संख्येत. याचा अर्थ होतो की दोन पूर्ण आणि एक तृतीयांश, टू अँड वन थर्ड. याचा अर्थ होतो टू अँड वन फोर्थ किंवा टू अँड अ क्वार्टर. मराठीमध्ये दोन म्हणजे सव्वा होतो याचा अर्थ, सव्वा म्हणतो आपण मराठीत, सव्वा, दीड, अडीच, तर हे सव्वा दोन आहेत. एक छेद चार म्हणजे सव्वा. ठीक आहे, पुढचं उदाहरण बघूया. तिसरे उदाहरण पाहूया. Thirty four upon nine. नाईनने thirty फोरला डिवाइड करायचे. नाईनच्या टेबलमध्ये थ्री नाहीत म्हणून आपण म्हणून आपण नाईन झिरो झिरो केलं. थ्री मायनस झिरो थ्री, वरून फोर आले. नाईनच्या टेबलमध्ये थर्टी फोर नाहीत, मग थर्टी फोर पेक्षा लहान संख्या ट्वेंटी सेवन आहे. नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन. आता फोर मधून सेवन जाणार नाही, मग आपण काय केलं, शेजारी जाऊन बॉरो केला. बॉरो केला म्हणजे इथं टू राहिले आणि इथे फोर्टीन झाले. फोर्टीन मायनस सेवन सेवन आणि टू मायनस टू झिरो. बर, रिमाइंडर आला सेवन आणि क्वोशंट आला थ्री. बर, क्वोशंट कुठे देणार आपण? शेजारी. हा क्वोशंट, हा रिमाइंडर आणि डिनॉमिनेटर ॲज it is. म्हणजे इम्प्रॉपर फ्रॅक्शनचं मिक्स फ्रॅक्शन केलं आपण. करताना ही जी न्यूमरेटर डिनॉमिनेटरची जागा आहे ती बदलत नाही, फक्त बदलतं काय तर इथं क्वोशंट येतो आणि इथं रिमाइंडर येतं. म्हणजे क्वोशंट, रिमाइंडर आणि divisor as it is, Q R D, जसं की आपण खाली इथं दिले रिमाइंडर, डिवायझर, क्वोशंट. ठीक आहे, पुढचं एक्झाम्पल बघूया. सत्तावन्न भागिले आठ. आठने सत्तावन्नला भागायचे आहे, तर या ठिकाणी आठच्या पाड्यात पाच नसल्या कारणाने आठ शून्य शून्य, पाच मधून शून्य गेले पा पाच, वरून आले सात, वरून सात आले. आता सत्तावन्न पेक्षा लहान संख्या आठच्या पाड्यात म्हणजे आठी साती छप्पन्न, सात मधून सहा गेले राहिला एक, पाच मधून पाच गेला शून्य, म्हणजेच रिमाइंडर बाकी एक भागाकार सात आणि भाज्य भाजक आठ. तर ही जी आपली भागाकार आलाय, भागाकार आपण शेजारी लिहिला, जी बाकी उरली ती वरती आणि जो ज्याने भागलं ते खाली, म्हणजे इकडचा छेद आणि इकडचा छेद तसाच राहणार. बाकी भाजक भागाकार, रिमाइंडर डिवायझर क्वोशंट. आता पुढचं एक्झाम्पल पाहूया. एकोणीस छेद चार, चारने एकोणीसला भागायचे आहे. चारच्या पाड्यात एक नसल्या कारणाने चार शून्य शून्य, एक मधून शून्य गेला एक, वरून आले नऊ. एका वेळी भागाकार करताना आपण एका वेळी एकच संख्या खाली घेतो. जर ती पाड्यात नसेल तर आपण पुढची संख्या खाली घेतो शून्याने भागून. मग आता इथे एकोणावीस झाले तर चारच्या पाड्यात एकोणावीस पेक्षा लहान संख्या सोळा आहे. चार चोक सोळा, नऊ मधून सहा गेले तीन आणि एक मधून एक गेला शून्य. अशा प्रकारे भागाकार चार आणि बाकी तीन उरली, म्हणजेच भागाकार आपण शेजारी लिहिला, बाकी वरती आणि भाजक जसा आहे तसाच. बर, आता प्रकार दुसरा, Conversion of mixed fraction into improper fraction, मिश्र अपूर्णांकाचे अयोग्य अपूर्णांकात रूपांतर. म्हणजे जर एखादी पूर्ण संख्या आणि अपूर्णांक एकत्र लिहिले असतील तर आपण त्याला मिश्र अपूर्णांक असे म्हणतो. Whole number and fraction written together is called mixed fraction. This type of fraction is converted into improper fraction. It is very simple. We simply multiply these two, the divisor and this quotient. Divisor multiply by quotient plus remainder, remainder is the formula for this. Divisor multiply the whole number or quotient plus remainder upon divisor. seven, seven two za plus one upon two. seven two za fourteen plus one means we multiplied the two and seven, we get fourteen, and in that fourteen we have added one, that is the remainder. So fourteen plus one is equal to fifteen upon two. So seven upon uh, seven, one upon two is converted into fifteen upon two. This mixed fraction is converted into improper fraction. This is the simple formula for that. Divisor multiply by whole number plus remainder upon divisor. Here, here also the divisor is unchanged. इथे पण तेच आहे टू, इथे पण टू तसंच आहे, हा बदलणार नाही. फक्त आपल्याला या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून रिमाइंडर त्यात ऍड करायचं आहे आणि न्यूमरेटर चेंज होणार आहे, डिनॉमिनेटर तसाच राहणार आहे. आता पुढचं एक्झाम्पल मराठीत पाहूया. नऊ तीन छेद पाच या ठिकाणी आपण या छेदाने नऊला गुणून घेणार आहे. नऊ गुणिले पाच आणि ही जी बाकी आहे वरची ती यात मिळवणार आहे. नऊ गुणिले पाच पंचेचाळीस अधिक तीन भागिले पाच बरोबर अठ्ठेचाळीस भागिले पाच. याचा आपण छोटंसं सूत्र तयार केलं आहे. पूर्ण संख्या म्हणजे ही कडेला दिलेली पूर्ण संख्या गुणिले भाजक अधिक बाकी, पूर्ण संख्या गुणिले भाजक अधिक बाकी म्हणजेच नऊ गुणिले पाच पंचेचाळीस ही बाकी जी आहे म्हणजे आपली वरची संख्या अंश, पंचेचाळीस अधिक तीन अठ्ठेचाळीस भागिले पाच किंवा छेद पाच. आता या ठिकाणी छेद बदललेला नाही, तुम्ही बघू शकता मिक्स म्हणजे मिश्र अपूर्णांकामध्ये सुद्धा छेद पाचच होता आणि अयोग्य अपूर्णांकात सुद्धा छेद पाचच राहिलेला आहे. तर बदललं काय, तर हे जे पॅटर्न आहे म्हणजे हे मांडणी जी आहे ती बदललेली आहे. नऊ पूर्ण संख्या आहे आणि तीन छेद पाच हा अपूर्णांक आहे, तर याची मांडणी अयोग्य अपूर्णांकात झालेली आहे. अशा प्रकारे आपण हे केलेलं आहे. पुढचं उदाहरण पाहूया. Eight one upon two. Here we multiplied the eight by two, eight two za sixteen, and we added this numerator in it. sixteen plus one is equal to seventeen upon two. So we convert mixed fraction eight one upon two into seventeen upon two. Next example, तीन एक छेद सहा. या ठिकाणी आपण सहाने तीन ला गुणून घेतले. सहावी त्रिक अठरा, अठरा आणि एक एकोणावीस आणि छेद तसाच एकोणावीस छेद सहा. तर आपण मिश्र अपूर्णांकाचं अयोग्य अपूर्णांकात रूपांतर केलं आहे. Three one upon six is equal to nineteen upon six. This is our answer. हे आपलं उत्तर आहे. आता शेवटचं एक्झाम्पल बघूया. सात तीन छेद आठ. याच्यामध्ये आपण भाजकाने ह्या पूर्ण संख्येला गुणलं, सात आठी छप्पन्न अधिक तीन, छप्पन्न अधिक तीन एकोणसाठ आणि छेद तसाच, इथे आठ होता इथे आठ आहे, म्हणजे सात तीन छेद आठ बरोबर एकोणसाठ भागिले आठ. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कन्व्हर्जन पाहिले आहे मिक्स फ्रॅक्शनचं इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये आणि प्रॉपर फ्रॅक्शनचं इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये, म्हणजे मिश्र अपूर्णांकाचं रूपांतर अयोग्य अपूर्णांकात आणि अयोग्य अपूर्णांकाचं रूपांतर मिश्र अपूर्णांकात. अशा प्रकारे आपल्याला ह्या छोट्या मोठ्या कन्व्हर्जनच्या गोष्टी जमल्या पाहिजे फ्रॅक्शनमध्ये. तर पुढच्या व्हिडिओचा टॉपिक आहे बेरीज आणि वजाबाकी, म्हणजे अपूर्णांक संख्येची बेरीज आणि वजाबाकी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.